श्रीयुत देसाई यांच्या वतीने ऋणमुक्तीचा कार्यक्रम यशस्वी. चिकोडी येथील रुची हॉटेल पेट्रोल पंपाजवळ चिकोडी रोड येथे ऋणमुक्तीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी DN Dabhade, निवृत्त प्राध्यापक हे होते. यात KV Joshi, RA Patil, वकील शिरदवाड, बाबासाहेब खोत, बसवप्रभू देसाई, अनिल गोसावी, कृष्णा आरगे, गजानन पाटील, दकदीर जमादार आणि अनेकांनी मनोगते व्यक्त केली. सत्काराला उत्तर व ऋणमुक्ती म्हणून श्री सुरेश देसाई कृषी पंडित यांनी जनतेला उपदेशपर भाषणातून रासायनिकाचा वापर किती मानवी जीवनास घातक आहे हे सांगितले. तसेच वृक्ष लागवडी गरज काय व किती आहे, माणूस कसा निष्ठुर होत चालला आहे, त्याचे परिणाम पुढील पिढीस कसे भोगावे लागणार आहेत ते सविस्तर सांगितले. अध्यक्षीय भाषणात दाभाडे सर यांनी कालचा तो अमृत महोत्सवी कार्यक्रम झाला, ती काळाची गरज कशी आहे, आजच्या पिढीपुढं कशी प्रेरणा देणार आहे हे सांगताना त्यांनी सध्याच्या स्थितीवर बोलताना वृद्धाश्रम कसे वाढत आहेत, त्यामुळे वृद्धांची अवस्था कशी होत चालली आहे. एकीकडे काही संस्कारिक परिवारातील मुलं आईवडिलांची अशी काळजी घेत आहेत, तर समाजातील 90% मुलं ही आईवडिलांना पालनपोषण करण्यास असमर्थ दाखवत आहेत ते सांगितले. हे कुठेतरी बंद करण्याचे प्रयत्न करावेत असे जनतेला समजावून दिले. त्यानंतर 75 केशर आंब्याची रोपं ही गरजू आणि होतकरू शेतकरी वर्गास वाटप करून त्यांची लागवडीपासून ते फळं लागेपर्यंत कशी काळजी घ्यावी, ते सेंद्रिय पद्धतीने कसे वाढवावेत यावर उत्तम पद्धतीचे मार्गदर्शन सुरेश देसाई कृषी पंडित यांनी दिले. सूत्रसंचालन गजानन पाटील यांनी केले व आभार श्री प्रभू देसाई यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात श्री महादेव मोरे यांना श्रद्धांजली देऊन करण्यात आली. ग्रामदेवता प्रतिनिधी विक्रम सिंगाडे, बेडकिहाळ.
काळ काढून टाकला आणि खालच्या पाण्याला माझे 4 पंप झाले, म्हणजे 4 पंपामध्ये ते समान प्रमाणामध्ये घातलं, जास्त झालं तरी काय होत नाही, कमी पडलं तरी काय साईड इफेक्टच होत नाही. पण त्याचा मध्ये जो काही चिकटपणा होता, तो चिकटपणा त्या पानाला चिकटल्यामुळं कुठला किडा येऊन त्याच्यावर बसायची हिंमतच नाही. साधा सोपा उपाय आहे. आणि मग पुन्हा तेच करत राहील. रासायनिक आणा, त्याला फवारा, त्याला वेगळं हे करा, हे का काही मला जमलं नाही आणि तेच करत आलो. 3च फवारण्या केल्यात आतापर्यंत.